महाराष्ट्रातील महिलांना न्याय मिळवून देण्यासाठी बहुजन विकास अभियान वार्डापासून जिल्हापर्यंत शाखा निर्माण करणार. ज्योती एकुरकेकर, उदगीर. बहुजन विकास अभियान ही संघटना गेल्या 30 वर्षापासून सामाजिक लढ्यामध्ये महिलांना अग्रेसर धरून त्यांना तेवढाच आदर देत त्यांच्या समस्यावर सतत काम केले आहे. महाराष्ट्रातील महिलांच्या न्याय हक्कासाठी रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये 50% आरक्षण मिळाले पाहिजे, तसेच निराधार, विधवा, बेरोजगारांना दरमहा 10,000 रुपये मिळाले पाहिजे म्हणून शासन दरबारी आवाज उठविण्याचे काम सतत करत आहेत. शहरी भागातील महिलापासून ग्रामीण भागातील महिलांना विविध अन्याय, अत्याचार सहन करावे लागत आहेत. त्यांना छोट्या छोट्या कामासाठी लढावे लागत आहे. यासाठी महिला आघाडीच्या विविध शाखा निर्माण करून बहुजन विकास अभियानच्या भविष्यात महिलांच्या न्यायासाठी लढणार असल्याचे मत महिला आघाडीच्या प्रमुख ज्योती एकरकेकर यांनी आमच्याशी संवाद साधून दिली आहे.